नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, यूट्यूबवरती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जी लागणारी प्रोसेस आहे, ज्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्ड करणं, त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग करणं, व्हिडिओ एक्सपोर्ट करणं, व्हिडिओ अपलोड करणं आणि व्हिडिओ पब्लिश करणं, या 5 स्टेपनंतर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला भेटतो. मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूबवरती नवीन आला असाल तर तुम्हाला या गोष्टी नवीन नवीन वाटणार आहेत, पण जसं जसं तुम्ही एक्सपर्ट होत जाल मित्रांनो, या संपूर्ण गोष्टी काय आहेत हे तुम्हाला सर्व गोष्टी समजल्या जाणार आहेत. तर आता सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपल्याला आता यूट्यूबमध्ये असे काही वर्ड्स आहेत मित्रांनो, त्याबद्दल माहिती घेणं आपल्याला गरजेचं आहे जर तुम्ही नवीन YouTuber असाल तर. तर आता सर्वात महत्त्वाचा विषय, व्हिडिओ तर आपण अपलोड केलो, व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे टायटल. टायटल म्हणजेच तुमच्या व्हिडिओचं जे कीवर्ड असतात ते तुम्हाला टायटलमध्ये लिहिणं गरजेचं आहे. टायटल झाल्याच्यानंतर डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शन म्हणजे काय, तर तुमचा व्हिडिओ कशा रिलेटेड आहे त्यामध्ये थोडंसं डिस्क्राईब करायचं असतं, थोडं सांगायचं असतं की तुमचा व्हिडिओ कशाबद्दल आहे आणि त्याच्याच खाली तुम्ही टॅगसुद्धा देऊ शकता, हॅशटॅग देऊ शकता, कीवर्डसुद्धा लावू शकता. हे डिस्क्रिप्शनचा पार्ट झाला. डिस्क्रिप्शन झाल्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट टॅग, टॅगिंग. हे टॅग म्हणजेच मित्रांनो काय असतात, एखादे कीवर्ड असतात. म्हणजेच तुम्ही यूट्यूब रिलेटेड जर व्हिडिओ बनवत असाल तर how to create YouTube channel हा एक कीवर्ड झाला. तो कीवर्ड आपल्याला टॅगमध्ये लावणं गरजेचं असतं आणि तो कीवर्ड आपण टॅगमध्ये लावल्याच्या नंतर जर कोणी नवीन YouTuber जर यूट्यूबवरती येऊन सर्च करत असेल की how to create YouTube channel हे सर्च केल्याच्यानंतर त्यांना आपला व्हिडिओ हा सजेस्ट केला जाणार आहे. आता आपलं मराठीमध्ये चॅनल आहे तर सिम्पली तुम्ही कीवर्ड काय टाकू शकता, how to create YouTube video in Marathi. असं केल्याच्यानंतर मित्रांनो भरपूर आपले ऑडियन्स आहेत मराठीमध्ये की how to create YouTube channel in Marathi हा सुद्धा एक कीवर्ड आहे. हा कीवर्ड सर्च केल्याच्यानंतर तुमचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत सजेस्ट केला जाऊ शकतो आणि तुमचा व्हिडिओ ते ऑडियन्स पाहू शकतात. त्यामुळे तुम्हाला असे काही महत्त्वाचे कीवर्ड, तुम्ही जो व्हिडिओ बनवलेला आहे त्या व्हिडिओ रिलेटेड जे काही कीवर्ड असतात ते कीवर्ड तुम्हाला टॅगमध्ये टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा व्हिडिओ तुमच्या सबस्क्राईबपर्यंतच न राहता दुसरे अनसबस्क्रायबर म्हणजे तुम्हाला जे सबस्क्राईब केलेले नाही आहेत त्यांच्यापर्यंतसुद्धा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी हे टॅग लावणं गरजेचं आहे. आता हे टॅग कसं हुडकायचं? आता तुमचा जर व्हिडिओ मित्रांनो एखाद्या योजनेबद्दल असेल तर त्या योजनेचे टॅग कसं सर्च करायचं, व्हिडिओ कशा रिलेटेड आहे आणि त्या रिलेटेड टॅग कसे सर्च करायचं याच्यावरती येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण डीपमध्ये माहिती पाहणार आहोत. आता टॅग झाल्याच्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा विषय येतो पब्लिश. तुम्ही तो व्हिडिओ पब्लिश करत असताना डायरेक्टली पब्लिश न करता तुम्हाला अनलिस्टेड ठेवून पब्लिश करावं लागणार आहे. आता अनलिस्टेड करून तुम्ही अपलोड केल्याच्यानंतर परत तुम्हाला ही संपूर्ण टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग, त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट येतो तो थंबनेलचा.
हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्हाला थंबनेल म्हणजेच काय, तर तुमचा व्हिडिओ सजेस्ट केल्याच्यानंतर जो थंबनेलमध्ये तुम्हाला दाखवलं जातं एखादं YouTube channel कसं क्रिएट करायचं हे मराठीमध्ये आपण लिहिलेला असतो, तो थंबनेल असतो. मित्रांनो, YouTube open केल्या केल्या मित्रांनो व्हिडिओ चालू होण्या अगोदर जो फोटो दाखवला जातो त्याला आपण थंबनेल असं म्हणतो. त्या थंबनेलसुद्धा अट्रॅक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आता तो थंबनेलसुद्धा लावणं महत्त्वाचं आहे, कारण तुमचा व्हिडिओ तर सजेस्ट झाला, सजेस्ट झाल्याच्यानंतर त्या थंबनेलमध्ये असं काय लिहायला पाहिजे की त्या व्हिडिओमध्ये जे महत्त्वाचा पॉईंट आहे तो थंबनेलमध्ये येणं गरजेचं आहे, जेणेकरून थंबनेल बघितल्या बघितल्या ऑडियन्सने त्याच्यावरती क्लिक केलं पाहिजे आणि तो व्हिडिओ पाहिला पाहिजे. असं अट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवणं गरजेचं आहे. आता हे थंबनेलसुद्धा कसं बनवायचं हे सुद्धा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आता व्हिडिओ पब्लिक झाल्याच्या नंतर हे संपूर्ण प्रोसेस तुम्हाला YT स्टुडिओमधून पाहता येणार आहे. तुमचा व्हिडिओ पब्लिश झाल्याच्या नंतर तुमच्या व्हिडिओवरती किती व्ह्यूज आलेले आहेत, किती लाईक आलेले आहेत, किती तासामध्ये किती व्ह्यू आलेले आहेत, हे संपूर्ण प्रोसेस तुम्हाला YT स्टुडिओमधून पाहता येते. तो YT स्टुडिओसुद्धा प्ले स्टोअरवरती आहे, तिथूनसुद्धा तुम्ही डाउनलोड करून त्याचा ॲनालिटिक, व्हिडिओचा ॲनालिटिक, चॅनलचा ॲनालिटिक, डॅशबोर्ड संपूर्ण तुम्ही माहिती YT स्टुडिओमधून पाहू शकता. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही जर एखादं YouTube channel create केला असेल तर सर्वात पहिले तुमच्याकडे जर लॅपटॉप, कम्प्युटर नसेल तर तुम्ही मोबाईलवरती क्रोममध्ये जाऊन डेस्कटॉप मोड ऑन करून यूट्यूबच्या महत्त्वाच्या काही सेटिंग्स आहेत त्या सेटिंग्स करणं गरजेचं आहे. तुमचं चॅनल व्हायरल म्हणजे तुमचं चॅनल भरपूर ऑडियन्सपर्यंत पोहोचण्यासाठी त्या सेटिंग्स या महत्त्वाच्या असतात. आता या सेटिंग कसं करायचं याच्यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती येणारे व्हिडिओ असणार आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.